आपण पाहत आहात GS9 news. दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुरेश शिरसाट यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सेंधव्याकडून शिरपूरकडे एका टाटा कंपनीचे कंटेनरमध्ये दारू घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्याने पोलीस शिपाई Sunil Vasave, police head constable Sandeep Thakare, police constable Yogesh More, police constable Dinkar Pawar, police constable Swapnil Bangar, police constable Krishna Pawara, police head constable Santosh Patil, police head constable Altaf Mirza अशांना सदर वाहनाचा शोध घेणे कामी आदेशित केल्याने सदर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करीत वाहनाचा शोध घेत असताना टाटा कंपनीचे कंटेनर वाहन क्रमांक DD 01 E 9895 ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर हाडाखेडा गावाजवळील सुळेल फाटा येथे मिळून आले. सदरील वाहन थांबून चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नरेश कुमार पिता तोगारामजी जाट वय 20 वर्ष व्यवसाय ड्रायव्हर राहणार गाव कुंडावा तालुका दोरीमन्ना जिल्हा बाडमेर राज्य राजस्थान असे सांगितले. त्यास सदर वाहनात देशी विदेशी दारू भरले असल्याने आम्हास सदर वाहन चेक करावयाचे असे सांगितल्याने त्यानंतर सदर वाहन पोलीस स्टेशनला आणून वाहन मालकाशी फोनवर संपर्क करून सील तोडणेबाबत कळविल्याने पंचासमक्ष वाहनाची तपासणी केली असता त्यात खालील वर्णनाची देशी विदेशी कंपनीची दारू मिळून आली असून सदरची दारू ही फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी आहे. तसेच सदर देशी विदेशी दारूच्या बॉटलवरील लेबलवरील बारकोड दिसू नये म्हणून जप्त मुद्देमालाची प्रत्येक बॉटलचे लेबल खोडण्यात आले आहे. सदरची दारू महाराष्ट्रात विकून महाराष्ट्र शासनाचा कर बुडवून शासनाची फसवणूक करीत आहे. सदर वाहनात मिळून आलेली देशी विदेशी दारूचे वर्णन खालीलप्रमाणे: 15,84,000 रुपये किमतीची मॅकडॉल नंबर 01 750 mlचे एकूण 120 खोके, 3,64,080 रुपये किमतीची रॉयल चॅलेंज 750 mlचे एकूण 40 खोके, 13,68,000 रुपये किमतीची रॉयल स्टॅग 750 mlचे एकूण 150 खोके, 20 लाख रुपये किमतीची आयशर वाहन क्रमांक DD 01 E 9895 असा एकूण 53,16,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. GS9 news प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर.
आज दिनांक 18 डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे PSI Vasave जे शिरपूर पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्हिन केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण 410 खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृतदर्शन दिसून येते. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कामगिरी माननीय IG साहेब तसेच धुळे जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे DYSP Sachin हिरे यांच्या नेतृत्वामध्ये सुरेश शिरसाट, PSI Vasave आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमच्या तपास पथकांनी केलेली आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना 10,000 रुपये रिवॉर्ड देऊन गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने मी जाहीर करत आहे. Thank you. सदर कारवाईमध्ये एकूण 410 खोके दारू ज्याची एकूण किंमत 53,16,800 रुपये आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कंटेनरची किंमत समाविष्ट आहे, अशा प्रकारचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. धन्यवाद.